जगापूर इथं शक्तीपीठ महामार्गाचं सीमांकन भूमिपूजन संपन्न. हदगाव तालुक्यातील जगापूर इथं दिनांक एक जुलै रोजी सकाळी बारा वाजता शक्तीपीठ महामार्गाचं भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. बहुचर्चित शक्तीपीठ महामार्ग महाराष्ट्रातील हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प. या प्रकल्पाचे सध्या महाराष्ट्रात मोजमाप सुरू आहे. काही शेतकरी वगळता बहुतांश शेतकऱ्यांचा, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा विरोध आहे. महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांनी या प्रकल्पाचं स्वागत केले असून हदगाव तालुक्यातील जगापूर इथं शेतकऱ्यांनी सीमांकन मोजणीचं विधिवत पूजा करून सीमांकन करण्यात आले. तेथील शेतकरी सविता व्यंकटेश लोणे, रोहन व्यंकटेश लोणे यांनी उपस्थित असलेल्या मोजणी अधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. महाराष्ट्राचे कार्यकुशल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे आभार मानले. महाराष्ट्रामध्ये महत्त्वाकांक्षी मानल्या जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गामुळे अनेक बेरोजगारांना काम मिळणार आहे. शेतकऱ्यांचं उत्पादित झालेल्या मालाला डायरेक्ट बाजारात जाणार आहे. त्याचबरोबर अनेक बेरोजगारांना यामध्ये काम मिळणार असल्यामुळे बेरोजगारांचाही बहुतांशी प्रश्न सुटणार आहे. काही अज्ञान शेतकरी या प्रकल्पाला विरोध करत असल्यामुळे त्यांची समजूत काढण्याची तयारीही सरकारनं दर्शवली असून शक्तीपीठ महामार्गास कोणतीही विरोध करू नये असं बाधित शेतकरी व्यंकटेश लोणे यांनी म्हटलंय. मंडळ अधिकारी अरुण गीते, रस्ता विकासचे अभियंता सुरेश के जोशी व तलाठी व्ही डी बिजेगावकर आणि सविता गायकवाड आणि मोजणी करणारे सर्व कर्मचारी उपस्थित होते. माजी उपसरपंच बापूराव सोनाळे, भरत रायबोळ या प्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी नांदेड हदगाव, भगवान कदम.
मी सविता लोणे बोलते. माझ्या कारखान्यातून अं, गेल्यामुळं मला खूप आनंद झाला आणि सगळ्याला याच्याबद्दल खूप फायदे होणार आहेत आणि त्याच्यामुळं आम्ही आनंदित पूजा वगैरे केली आणि सगळं सगळं व्यवस्थित अधिकारी वगैरे आलेले आहेत. सगळे आमचा आनंद झालाय आणि सगळ्याला याच्यापासून खूप खूप फायदे होणार आहेत. नमस्कार.
शक्तिपीठाची होती.
शक्तीपीठ महामार्ग जो आपल्या बारा जिल्ह्यातून जाणार आहे, आठशे दोन किलोमीटरचा जो शक्तीपीठ महामार्ग होणार आहे. तर आपल्या इथे आज हदगाव तालुक्यातील जगापूर गावामध्ये सुरुवात झाली. त्याचा आम्ही मॅडम लोणे, सविता लोणे यांच्या जमीन असल्यामुळे तिथे आम्ही त्यांच्या हस्ते पूजा केलेली आहे. संबंधित जो भूलेख विभागाचा जो कर्मचारी स्टाफ आणि अधिकारी वर्ग आहे तो पण आमच्या सोबत आहे. आणि या शक्तीपीठ महामार्गामुळे येथील जो भौगोलिक भाग आहे त्याच्यामध्ये आर्थिक, त्यानंतर जो काही आरोग्याच्या विषयी आहे, पर्यटनाच्या विषयी आहे, इथे सुविधा होणार आहे. त्यानंतर आपले जे शेतीवरती जो काही उद्योग व्यवसाय छोटे मोठे आहेत त्यांनाही चालना मिळणार आहे. या शक्तीपीठ महामार्गामुळे येथील भौगोलिक आणि अ, सामाजिक जे काही जीवनमान आहे उंचवण्यास अ, खूप मोठा सहभाग येणार आहे. त्यामुळे आम्ही आज या अ, शक्तीपीठ महामार्गाचं पहिले जे भूमीचं पूजन होतं याचं एक चांगलं कार्य म्हणून आज इथे आम्ही अ, सुरुवात केली आहे पूजा करून. धन्यवाद.